हां, आता हे चालू झालं.
पिचकाऱ्या टाकाय तेच तर लय उठा.
पुरं तुम्हाला मोकळं करायचं आहे. हे इथं येणं म्हणजे सोपं नाही. हं? ठीक आहे.
चष्मा काढून ठेवायचा.
थांबा. हां, किती दिवसापासून त्रास आहे बाबा तुम्हाला?
आता काय सांगतो ते.
एकदा लॉकडाऊन मध्ये एकच चक्कर
बाबाला नेलं.
एकच एकच एकच.
मारलेला आहे ना? ठीक.
आमचे बाबाला नेलं.
कोणाला घेतलं मामीला?
श्वास.
आण नाही तर.
ठीक. बस, कुठं कुठं झटका बसला?
पाटील
बरं, ठीक आहे. ठीक कळ बसली असेल ना?
लई
हां, लय तुफान बसली का जास्त?
लई तर फार.
बरं बरं, ठीक. दिलं सोडा. हां, आता हलका होता की बघा. तुफान कळ बसली, मग आता हलकी होती की बघा पहिल्यापेक्षा. तुफान कळ बसली ना? रिलॅक्स ठेवा. मानेत हात घ्या असा. हम्म, हे डोकं खाली ठेवायचं इथं. बस, मानेत हात ठेवून द्या खाली. हम्म.
अयो,
पुढं वाजलं आयो.
पाटीला फासुळे सारा मोड.
मोड आहे का? बरं, पण आहे का त्या ठिकाणावर? अंग ढिल्ला, अंग ढिल्ला सोडायचं. हां,
अयो,
बस, ठीक आहे. श्वास मोकळा, श्वास मोकळा. अंग ढिल्ला, श्वास मोकळा. हे किती दिवसापासून असं वळालं जागीच
लई दिसतंय आता ते लॉकडाऊन मध्ये एक बार आलतो, त्याच्यावर फरक झालता, ते पुन्हा येणं नाही झालं.
तुम्ही? काय बाबा. अंग ढिल्लं सोडायचं, श्वास मोकळा.
जाऊन आले.
बस, माने खाली घ्या. माने खाली, माने खाली. हम्म. बस. तुटतो काही? हम्म? थोडाफार तुटतो का काही असा खटकन?
अरे बाबा.
मोडला?
हम्म.
जवळ आहे.
अरे बाबा.
लूज ठेवायचं, लूज.
शिस्त.
बस, लूज ठेवा, लूज.
अयो. अयो.
तुटतो की नीट दुखतो का?
हा हा, अयो, लय दुखते.
इथे दुखतो ना?
अरे बाबा.
सहन होते. लूज सोडा. हां,
अयो.
बस, ठीक आहे. सोडा खाली. हां, आता असं. हम्म. हम्म, बस, थोडंसं.
तुटलं काही?
हम्म.
अपोजिट व्हाय, अपोजिट असं.
इकडे तोंड करा माझ्याकडे. अगं तिथं.
नाही काय झटकाच बसतो ना. पण तिचं इथं आहे सगळं कार्यक्रम. कुठून? इथून एल फोर एल फाय असं मध्ये. हे पहा ढिल्ला ढिल्ला पडू राहिला आता. इथं लावलं का आपण एम एक्स हिपमध्ये, तर इकडं हलकी होती. थोडं थोडं ढिल्लं पडलं का बघा.
थोडे.
पाय उचला, पहिल्यापेक्षा मोकळा वाटतो का बघा.
हो.
सोडून द्या. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. दोन मिनटं. हां, असं असं मोडा मोडा. हां, काय काय बस.
अरे बा,
तुटले काय? काय तुटलं? हाडं तुटले का?
हाड तुटले.
बरं ठीक आहे, ठीक आहे. हां, उठून बसा आता बाबा, उठा. आता बघा बरं, आता अंगामध्ये काय वाटतं पहिल्यापेक्षा? हलकं सुटल्यासारखं वाटतं?
हलकं झालं राव सगळं.
हलकं झालं का अंग? यांच्याकडे फोकस करा व्यवस्थित. बाबा कामाचे माणसं आहे. बस सुटलं का बाबा थोडंफार अंग सुटलं?
हम्म.
कळ मोडली?
हम्म.
लूज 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 ठेवायचं, असं असं लूज ठेवायचं. बस ठीक आहे. पहिल्यापेक्षा कळ बसले का?
हम्म.
आता कळ बसली का?
आता काय?
लूज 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 लूज. मोकळं सोडा, मोकळं मोकळं सोडा, अंग ढिल्लं सोडायचं. हां असं मग आहे बा, इकडं बा. सोडून द्या. बस बस, ओके. पहिल्यापेक्षा
अयो, ते लई दुखत आहे.
हे सगळं दुखत आहे.
ते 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 दुखते.
हे पण दुखत आहे. हे सगळं उड्या मारत आहे.
लई.
कसं व्हायचं बाबा तुमचं? हां, इथून कळ बसते ना. चलो ठीक आहे. इकडं इकडं ऑल the best. तुम्ही कट करा.